विसावा रिसाॅर्ट केळवे या स्वतःच्या रिसॉर्टमध्ये सुखी, समाधानी, संतुष्ट अवस्थेत असतानाच श्री जयवंतभाई चौधरी यांनी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या या घडणीत सहभाग घेतला त्या सर्व सुहृदांचे मनापासून सन्मान सत्कार करून आनंद व्यक्त केला. दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी व्यक्त केलेले हे मनोगत. अभिवाचन डॉक्टर सुचिता पाटील. माझे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई यांना नम्रतापूर्वक वंदन करून आजच्या या हृदय सोहळ्यात उद्देश मोजक्या शब्दात सांगण्याचा मी प्रयत्न करतो. प्रथम थोडासा भूतकाळात जाऊन नंतर वर्तमान काळाकडे येतो. बॅनरच्या वर मी दोन फोटो टाकले आहेत, त्यांच्याबद्दल बोलल्याशिवाय मी पुढे जाऊ शकणार नाही. हे दोन्ही माझे निष्ठावंत सेवक. एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी केळवा रोडला भाजीपाल्याची लागवड करू लागलो. तेव्हापासून हे दोघे माझ्याकडे मजूर म्हणून आले. दरम्यान शेकडो मजूर कामावर आले आणि गेले. किती आले त्याचा हिशोब नाही. काहींनी अल्पकाळ काम केले, काही दीर्घकाळ काम करून गेले. मात्र त्यातील सात मजूर आजपर्यंत म्हणजे अखंड चाळीस वर्षाहून अधिक काळ सेवा देत आहेत. या दीर्घ काळ सेवेत त्यांनी कोणतीही अपेक्षा केली नाही. भाई तुम्ही द्याल ते आम्ही घेऊ. वर जे दोन फोटो लावलेत ते आज हयात नाहीत, मात्र ते अखेरच्या श्वासापर्यंत मला सोडून गेले नाहीत. पावसाळ्यात पुरामुळे मी शेतावर जात नसे. त्यावेळी त्यांना घरचे लोकही जेवण आणून देत नसत. अशावेळी चार चार दिवस उपाशी राहत असत. खरे तर एकाचे घर हे हाकेच्या अंतरावर होते, तरी तो कधी घरी जेवायला सुद्धा जात नसे. त्यामुळे घरची माणसेही वैतागत असत. मुद्दाम त्यांना जेवणही पाठवत नसत, तरीही देखील तो जेवायला जात नसे. एकाच शब्दात सांगायचे झाले तर त्यांच्यात कितीही स्वामीनिष्ठा. खरेच त्यांच्यासारखे तेच. मी नम्रपणे आणि अभिमानाने सांगतो, माझ्या उभ्या आयुष्यात मला जे जे मिळाले ते ते सर्व त्यांच्या श्रमातून मी निमित्त मात्र आहे. खरे धनी तेच आहेत. असो, अशा या सर्व सेवक वर्गाला नतमस्तक होऊन नमस्कार. वर्तमान काळाकडे डोकावून पाहताना गत पंचवीस तीस वर्षात विविध क्षेत्रातील अनेक माणसे माझ्या संपर्कात आली किंवा त्यांच्याजवळ मी गेलो. अशी असंख्य वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसे मला भेटली. या सर्व लोकांनी मला निर्व्याज प्रेम दिले, आर्थिक मदत केली, संकटात पहाडासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले. आयुष्यात डोंगराएवढी प्रचंड संकटे आली त्यावेळी मला धीर देत राहिली, मायेची ऊब दिली. माझ्या कृषी साहित्य क्षेत्रात मार्गदर्शकाची भूमिका केली. मी अंगीकारलेल्या कामात पुढे जाण्यासाठी मला प्रोत्साहन दिले. काहींनी कृषी आणि साहित्य क्षेत्रात गुरूंची भूमिका बजावली, सार्वजनिक क्षेत्रात बोटाला धरून फिरवले. अशांचे मला नेहमीच स्मरण होते. आज त्यातील काही माणसे हे काळाच्या पडद्याआडही गेली. त्यात अनेकांचा उल्लेख मी कांचन संध्या या माझ्या पुस्तकात केलाच आहे.
कांचन संध्यानंतर काही अनेक सुखदुःखाचे प्रसंगही आले. यात माझ्या रक्ताच्या नात्यातील काही माणसे काळाने हिरावून नेली. जगावे की मरावे अशा विचारात असतानाच काही मोजके क्षण सुखाचेही आले. अगदी हृदयातून सांगायचे तर एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे असे काहीसे माझे आयुष्य गेले. या सर्व धकाधकीच्या आयुष्याची साठ वर्षे कुठे गेली हे कळलेच नाही. त्यानंतर मात्र आयुष्याच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली हे मात्र खरे. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस पंचत्व विलीन अरविंदभाई हरी राऊत यांनी स्थापन केलेल्या क्षात्रैक्य परिषदेला एकोणीसशे नव्याण्णव साली पन्नास वर्षे पूर्ण होत असल्यामुळे रत्नागिरी, रायगड, ठाणे जिल्ह्यात तीन मेळावे घेऊन जनजागृती करावी म्हणून परिषदेचे पदाधिकारी खास करून पुष्पकांत म्हात्रे आणि हेमंत सातारे या सर्वांनी सर्वत्र जातीने फिरून प्रचार मोहीम राबवली आणि यानिमित्त मुरुड, ठाणे आणि मुंबई असे तीन मेळावे भरवावेत असे ठरून पहिला मेळावा मुरुड येथे संपन्नही झाला. दुसरा मेळावा केळवे येथे घ्यावा असे ठरवले आणि त्यासाठी मुंबई येथे एक मीटिंग घेतली. या मीटिंगसाठी रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील मंडळी उपस्थित होती. त्याच मीटिंगमध्ये एक कृषी प्रदर्शन भरवावे असे ठरलेले आणि त्यासाठी एक समितीही नेमली आणि मला समिती प्रमुख केले. पुढील तयारीचे सर्व अधिकार समितीला दिल्यानंतर त्या सभेस उपस्थित असलेल्या समिती सदस्यांना मी तेथेच पालघरला येण्याचे निमंत्रण दिले. त्यानिमित्ताने पाच सहा मंडळी सभेस उपस्थित राहिली. त्यातील काही जण हे जग सोडूनही गेले. त्यात असलेल्या पैकी दीनानाथ बंधू वर्तक आणि सुरेश कोटकर हे आज हयात आहेत. अशा रीतीने केळवे येथे दुसरा मेळावा झाला. तिसरा मेळावा आणि स्वागत समारंभ जुहू मुंबई येथे पार पडला. याची फलश्रुती म्हणजे गावोगाव क्षात्रैक्य समाजाच्या शाखा स्थापन झाल्या. त्यात क्षात्रैक्य सभा अलिबाग ही तालुका स्तरावरची पहिली शाखा सन दोन हजार साली झाली. या शाखेचा मी एक साक्षीदार आहे आणि त्यावेळेपासून आजपर्यंत म्हणजे पंचवीस वर्षाहून अधिक काळ क्षात्रैक्य समाजाचा मुंबई ठाण्याचा प्रतिनिधी म्हणून न चुकता जात आहे. ही माझी खरी श्रीमंती आहे असे मी मानतो. या क्षणाला पूर्ण अलिबागकर मी झालो आहे. मुंबईपासून बोर्डी ते अलिबाग हे जयवंतभाईंचे माहेरघर असा नावलौकिक आज पसरला आहे आणि याचा मला सार्थ अभिमानही आहे. अलिबाग क्षात्रैक्य समाजाचे अखंड पंचवीस वर्षे भरभरून दिले आहेत, त्याचे वर्णन मी दोन ओळीत करीन. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी अपुरी पडली. माझ्या श्रीमंतीत अर्धा वाटा अलिबागचा आहे असे मी नम्रपणे सांगेन. या क्षणी मला विंदा करंदीकरांच्या कवितेतल्या दोन ओळींची आठवण येते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने एके दिवशी देणाऱ्याचे हातच घ्यावेत.
कधीतरी वाचलेली ही कविता मला त्यावेळी कळलीच नाही. आता मात्र त्या कवितेचा आशय समजला. परंतु आता वेळ गेली आहे. मला आता माझ्या हाती इतकेच उरले आहे की ज्यांनी ज्यांनी मला मोठे केले, माझ्या पडत्या काळात मला मदतरूप झाले, माझ्या दुःखात सहभागी झाले, मला जगण्याचे बळ दिले, त्यांना कृतज्ञतेची ओंजळ अर्पण करावी आणि जाता जाता अंशतः तरी त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावे इतकाच हेतू आहे. आणि अशाच मोजक्या हितचिंतकांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या काही मोजक्या सुहृदांना आज मी आमंत्रित केले आहे. अलिबागमध्ये माझा मोठा परिवार आहे. त्या निमित्ताने बऱ्याच काळापासून त्यांना बोर्डी देहरीपर्यंत मी नेऊन आणले आहे. तसेच केळवे माहीम, तारापूर, चिंचणी, बोर्डीपर्यंतच्या अनेक महिला पुरुषांच्या सहलीच्या निमित्ताने फिरवूनही आणले आहे. ही देवाणघेवाण अखंड पंचवीस वर्षे मी करीत आलो आहे. पालघर तालुक्यातील अनेक दिग्गजांनाही पाहुणे म्हणून मी आमंत्रित केले. आज व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी अलिबाग क्षात्रैक्य समाजाचे सर्वेसर्वा असलेले माझे आत्मीय अगदी वेळात वेळ काढून माझ्या आग्रहास्तव आले आहेत. माझ्या परिवारांपैकी काही भगिनी देखील वेळात वेळ काढून खास माझ्यासाठी, माझ्या कुटुंबाच्या आग्रहास्तव आले आहेत. आपणही सर्व मंडळी माझ्यासाठी आजचा दिवस हा परम भाग्याचा आहे. परवाच म्हणजे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माझ्या दीर्घ आयुष्याची शहाऐंशी वर्षे पूर्ण होऊन मी सत्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केले आहे. परमेश्वराच्या कृपेने, आपणा सर्वांच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोचलो. परमेश्वराने माझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या आहेत. आपण खऱ्या अर्थाने इच्छापूर्ती झाली आहे. आता पहिलं तीर जवळ आला आहे. शेवटचा दिवस गोड व्हावा हीच इच्छा. आपणा सर्वांचा जयवंतभाई.